हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं बघा काय करतोय कार्तिक आमचा. तर एक पार्सल आलंय कार्तिकच्या नावाने. कार्तिकच्या नावाने म्हणजे कार्तिकसाठी आलंय. तर कार्तिकच्या पप्पाच्या मोबाईलने ऑर्डर केलं आहे. तर जे त्यांचं ऑर्डर असतं ते तो स्वतःच्या मोबाईलने करतात ते, आणि जे ऑर्डर असतं ते माझ्या मोबाईलने करतात. तर कार्तिकचं आहे ना ते पार्सल. तर काय आहे ते सांगते तुम्हाला. तर येताना कामावरून घेऊन आले. तर आज फोन आला तर येताना सांग संगत घेऊन आले. तर हे बघा काय आहे, तर ओपन करते, दाख सांगते तुम्हाला. mini foot pump आहे. तर सायकलला हवा मारायचा पंप आहे. तर सारखी त्याची सायकलची हवा जाते ना, तर सारखं दुकानात जायला वेळ पण नाही भेटत नाही, एकदमच होऊन दे ऑनलाईन आणायचं म्हणून आणले. काहीतरी दोनशे चौऱ्याऐंशी का सत्याऐंशीला असं काहीतरी पडलं आहे. तर हे ऑनलाईन मागवले फ्लिपकार्टवरूनच कार्तिकसाठी. तर बॉलला किंवा आपल्या गाडीला कशासाठी आहे तुम्हाला सांगते काय काय हवा मारू शकतो. जेवढे पण बॉल आहे ना, फुटबॉल असून दे, काही असून दे, cycle, two wheeler, four wheeler सगळ्यांसाठी हवा मारण्यासाठी हँड मिनी ना फूट पंप आहे. तर आम्ही एक शॅम्पलसाठी बघितलं, हवा मारून बॉलला बरोबर बसला. तर त्याला सांगितलं सायकलला हवा मार, त्याचं सूट करते. तर मी इकडे चाय बनवता, त्याने खाली गेला. नेक्स्ट टाईम मी ना परत हवा मारून तुम्हाला दाखवते नेक्स्ट टाईम पाशी. तर पूर्ण दोन्ही सायकलचे त्यांनी हवा गेलती ना, तर त्याच्यासाठी मारलं आहे. तर त्यांनी हवा मारल्या मारल्या सायकल चालवून पण आला. परफेक्ट आहे, चांगला आहे, उपयोगी पण आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर नक्की बघा, ऑनलाईन मागवा आणि हे छान आहे. तर ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवते, नक्की चेकआउट करा. तर कसं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त महाग नाही, दोनशेपर्यंत आहे, तीनशेच्या आतच आहेत. तर कसं वाटलं, तर तो एवढं खुश झाला. तर तो बना मी स्वतः ओपन करतो, म्हटले कर बाबा तुझं आहे, म्हटलं तू ओपनच कर. तर तोच ओपन करत होता. तर दाखवताना समोर दाखवायचं सोडून माझ्याकडे दाखवत होता, कारण की एका साईडला मी शॉर्ट व्हिडिओ बनवत होती, तर त्यासाठी तो माझ्याकडेच लक्ष देत होता. तुमचे पण लहान पोरं असेल ना, बॉल वगैरे असला ना, तर तेवढ्यापेक्षा हे घरातच उपयोगी पडेल, बेस्ट आहे. तर मागवा नक्की. आता ना मी तयार होते का, कारण की मला ह्याला रिलायन्स मॉलला जायचं आहे बाजार भरण्यासाठी. आमचा कार्तिक बघा तयार झाला, थंडी एवढी आहे, तर परत संध्याकाळ मला यायला वेळ होईल ना, त्याच्यासाठी मी पण स्वेटर वगैरे घालून तयार झाली. तर इकडे बघा कार्तिकच्या पप्पांनी पण स्वेटर वगैरे, आम्ही सगळे, थंडी तर खूप आहे आता संध्याकाळी. आता किती वाजले बघा, साडेपाच वाजले. तर बाजार वगैरे सगळं घेऊन येईपर्यंत एवढं खूप उशीर होईल, त्याच्यासाठी स्वेटर वगैरे सगळं घालून तयार होऊन आम्ही निघालो तर रिलायन्स मॉलमध्ये बाजार भरण्यासाठी. गेल्या महिन्यात तर मी थोडासाच बाजार भरला आहे, तुम्हाला दाखवलेलाच की. तर ह्या महिन्यात आता भरपूर बाजार भरायचे आहे. तर ज्या रूटने जात होतो ना, आता दुसऱ्या रूटने जायला लागले. दोन्ही साईडनीच येते, कुठून पण सगळीकडे जवळ येते. तर आता कुठून जायचं म्हणलं दुसऱ्याकडून चाललं आहे. तिथं आमच्या कार्तिकची पहिली शाळा होती ना, तिथून चाललं आहे. तर दोन्ही साईडनी जवळ पडते, इथून पण जवळ पडते, दुसरीकडून पण जवळ पडते. इथं बघा आतमध्ये जायचं आहे म्हटल्यावर पेट्रोल तर भरावंच लागेल. इथं पेट्रोल पंपावर आलो आहे तर पेट्रोल भरून घेतो, त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. राधिका रोडला जायचं आहे, तिथं एक रिलायन्स मॉल आहे, दुसरीकडे पण आहे गोडोलीत, पण आम्ही तिथं जात नाही. आम्ही राधिका रोडला स्टँडपाशी आहे ना तिथं जात आहे. तर इथं बघा पोहे नाक्यावर आलं आहे. तर महाराजांचं व्हिडिओ नाही करणार आता शक्य होणार नाही, तर प्रत्येक वेळी आले की महाराजांचं व्हिडिओ बनवते. आता थंडी चालू झाली आहे तर बाजारात बघा वाटाणे, गाजर वगैरे आलेत, भाजीपाला वगैरे आलेत, तरी पण थोडं स्वस्त आहे काय महाग आहे, तर जाताना थोडंफार भाजी पण घेऊन जायचं आहे. तर एकदमच काय काय आहे ते पण घेऊन जातोय. तर इकडे बघा आलो आम्ही रिलायन्स मॉलमध्ये. आम्हाला ना हेच मॉल बरं पडतंय राधिका रोडचं, आणि प्रत्येक वेळा आम्ही इथंच येतोय. तर बरं आता झालं दोन तीन वर्ष झालं आम्ही इथंच येतोय. बाहेर तेवढी थंडी वाजत होती, मॉलमध्ये आले जरा बरं वाटते. तर इकडे बघा काय काय घ्यायचं चाललंय, गहू, तांदूळ, साखर वगैरे काय घ्यायचं ते सगळं आम्ही घेतोय. तर इकडे बघा तर सगळीकडे बघायचंय, ब घ्यायचं चाललंय. तर सगळं बाजार भरून झाला. त्याच्यानंतर ते बिस्किट घ्यायला लागले बघा कार्तिक, त्याला म्हटले तुला तुझ्या पसंतीचं काय पाहिजे ते घे. त्याच्यानंतर तो घेतला. त्याच्यानंतर आता आम्ही वरती आलोय. खाली सगळं किराणा मालाचं आहे, वरती साबण वगैरे सगळं आहे तिथं. तर सगळं घेतलं आणि खाली आलं बिल करायला. इथं बघा बिल करतोय. ह्या वेळेचा बाजार तर खूपच झाला आहे. काय काय पाहिजे ते घेतलं आणि बिल झालं. आता आम्ही निघालो. तर आमच्या कार्तिकच्या हातात बिलचं लिस्ट आहे, त्याला तेच आवडतं दाखवायला. तर बाजारच्या लिस्टला ना स्टॅम्प मारून घेण्यासाठी त्याचं काम असतं, तो तसं करतो. सगळा बाजार पिशवीत भरला, त्याच्यानंतर बसलो आणि आता इकडे आम्ही भाजी मार्केटमध्ये येणार आहे, कारण की संघात जाताना भाजी पण घेऊन जायचं आहे, परत डबल हेलपाटा नको म्हणून तिथून आलो. आता भाजी मार्केटमध्ये आतमध्ये घुसतो. हे बघा आता गाडीवर सामान भरपूर आहे, तर मी एका साईडला बा गाडीवर थांबणार आहे. कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक जाणार आहे भाजी आणायला. हे बघा भाजी घेतलं आणि घरी आलो. हे बघा दोन पोतं आणि एक थैली भरली आहे. त्याच्यानंतर भाजी दाखवते तुम्हाला मी काय काय घेतले. तर शेपू घेतली, दोन तीन प्रकारच्या भाज्या घेतल्या, काकडी घेतलं, टमाटर घेतलं. आणि आता बघा मला खूप वेळ झाला ना, पटकन डाळ भात कुकर लावून घेते. तर घरी यायला आम्हाला साडेआठ वाजले. तर आता स्वयंपाक करेपर्यंत किती वाजतात माहीत नाही. तर पटापट स्वयंपाक करून घेते. इथं डाळ भात शेपूची भाजी करायची आणि डाळ भात करायचे. तर इथं बघा डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं धुवून घेते. टमाटर कांदा डाळीत शिजवताना टमाटर आणि मिरच्या टाकून शिजवून घेते. संध्याकाळचं स्वयंपाक आमचं काय काय आज असणार सांगते. डाळ भात आणि शेपूची भाजी आणि भाकर असणार आहे. तर भाकर मी आणि कार्तिकचे पप्पा खाणार आहे आणि कार्तिकला भाकर आवडत नाही म्हणून त्यासाठी मी चपाती करून घेणार आहे. इथं बघा डोन आणि डाळीत शिजवताना ह्यावेळी मी थोडंसं ना हे टाकले मीठ आणि हळद टाकले, कुकर लावून घेते हे बघा. आणि इथं बघा भाजी ठेवले, नंतर निवडून ठेवते कारण की खूप वेळ झाले मला स्वयंपाक करताना. त्याच्यानंतर ते एका साईडला ठेवलं आहे. तर मधोमध ठेवलं तर ओलांडून जाण्यापेक्षा आपलं एका साईडला ठेवते, म्हणून नंतर भाजी वगैरे सगळं कापून झालं, स्वयंपाक वगैरे करून झालं की ते उचलून ठेवता येईल. शेपू आहे ना दोन जोडी आणली तर एकच जोडीची करणार आहे, एक जोडीची नंतर करणार आहे. तर शेपूना निवडून कापून घेणार आहे, त्याच्यानंतर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते. तर काकडी आणली म्हटल्यावर काकडी पण कापून घेतली आणि धुवून एका प्लेटमध्ये ठेवले आणि शेपू दोन तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेते. शेपूच्या भाजीत ना मुगाची डाळ तर जाणार आहे, त्याला पण स्वच्छ असं धुवून थोडंसं भिजत ठेवली आणि लसूण भरपूर असं टेचून घेते. मिरची बारीक कट करून घेतली आणि इथं बघा मी फोडणी मारते. तर ते थैली आताच आणले ना, ते फोडून घेतलं, डब्यात टाकलं तेवढं. डबा म्हणजे केटली टाकून घेतलं, कढईत तेल टाकलं, लसूण भरपूर टाकलं, मिरची टाकली भरपूर आणि खरपूस असं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलं. शेपू धुतलेली टाकली आणि मुगाची डाळ भिजून ठेवली आणि ती पण टाकली. लागल्यास थोडंसं मीठ टाकून घेते आणि हलवून झाकण लावून ठेवते. झाकण लावून ठेवलं की आपोआपच शिजते, चांगलं हलवते. त्याच्यानंतर म्हणजे कसं खाली कच्चं वरती शिजलेलं खाली शिजलेलं असं होतं. चांगलं हलवून घेतलं, झाकण लावून ठेवतं आणि एका साईडला मी शिजवायला ठेवते आणि एका साईडला कढईत ना मी डाळीला फोडणी मारून घेते. तर मीठ लक्षात नव्हतं मला टाकलं का नाही म्हणून आता परत थोडंसं टाकते आणि पहिले मिरच्या घा भाजून घेते. खरपूस असं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेते. आज वरण भात आणि मिरच्या खाऊ वाटायला लागलेत म्हणून मिरच्या भाजून घेतलं खरपूस. त्याच्यानंतर मीठ टाकून एका साईडला ठेवलं आणि डाळीला फोडणी मारून घेते. राई, जिरा, कढीपत्ता आणि लसणाची. तर डाळ शिजवताना हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं ना ते कमी पडेल म्हणून अजून थोडं वा टाकून घेतलं. डाळीला फोडणी मारून घेतलं आणि ते पण एका साईडला शिजायला ठेवते. मग तर शेपूची भाजी शिजते आणि डाळ पण शिजते. भात तर झालं आहे. तर हे बघा डाळ शिजून झाले. तर को कोथिंबीर टाकते वरतून कापून. तर भाजी शिजली का बघते मी. तर अजून एकदा झाकण लावून ठेवते आणि हलवून घेते चांगलं, कारण की ते सगळीकडे शिजायला पाहिजे ना. तर डाळ झाली माझी, शेपूची भाजी अजून शिजायची आहे म्हणून ती बारीक ह्याच्या गॅसवर ठेवले, डाळ बाजूला ठेवलं आणि भाकरी करून घेते. भाकरी करून झालं की कार्तिकसाठी दोन चपात्या करून घेते, कारण की त्याला भाकरी अजिबात आवडत नाही. तर आम्हाला खातो. आता शेपूची भाजी म्हटलं भाकर व्हायलाच पाहिजे, चपातीबरोबर एवढं चांगलं लागत नाही, मग भाकरीबरोबर छान लागते. कोणचे पण पालेभाजी आहेत ना भाकरीबरोबर छान लागतात ते. तुम्हाला तुम्हाला पण आवडत असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
छानपैकी इथं भाकरी करून घेते. तर जास्त नाही करणार आहे, दोनच करणार आहे. तर ऑलरेडी भाकरी एक आहे म्हणून दोनच करणार आहे. तर दोन्ही पण असे भाकरी छानपैकी करून घेते. तर भाकरी शिज कपलं मळताना म्हणजे भाकरीचं पीठ मळताना कधी गरम पाणी टाकते, कधी नाही टाकत. गरम पाणी टाकलं की जास्त फाटत नाही, नाही टाकलं तर थोडं थोडं फाटते. तर मी दोन्ही साईडला असं करते. तर इथं एका साईडला भाजल्या अजून एकदा श हलवून घेते शेपूची भाजी. खाली करपाला पण नको, वरती कच्चं राहायला पण नको, म्हणून सारखं सारखं हलवून घेते. तो टोपलं आहे ना मी काल स्वच्छ असं घासून घेतलेलं टोपलं. तर पेपर हातरून घेते, कारण की टोपलं मी आठवड्यातून दोन नाही तर तीन महिन्यातून एकदा तरी ना ब्रशने असं घासून घेते. त्याच्यासाठी एक सेपरेट बस ब्रश आणले, नाही तर तुम्ही म्हणाल कपडे धुवायचं का नाही, त्याच्या फक्त त्याच्यासाठीच एक ब्रश आणले. ते टोपलं घाण झालं की घासायला पड बरं पडेल त्याच्यासाठी मी घेऊन आले. तर इथं बघा शेपूची भाजी तयार झाली, तर भाकरी पण माझी तयार झाली. तर आजचा बेज असा आहे. तर कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा ताट बनवलं आहे मी. तर आमचं जेवण झाले. तर भांडी घासून घेते लागलंच तर. आणि एवढं सगळं करताना मला ना ब आत्ता किती वाजले माहिती आहे, साडे दहा वाजले. आता भांडी घासून किचन आवरेपर्यंत किती वाजतात मला माहीत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी.